मीरा भाईंदरमधील सामूहिक बलात्कार प्रकरणी बावीस वर्षांनंतर अटक झालेली आहे. वसई विरार पोलिसांकडून आरोपीला बावीस वर्षांनंतर अटक करण्यात आलेली आहे. सामूहिक बलात्कार प्रकरणामध्ये बावीस वर्षांनंतर ही अटकेची कारवाई झालेली आहे. मीरा भाईंदरमधील सामूहिक बलात्कार प्रकरणामध्ये बावीस वर्षांनंतर झालेली ही अटक. वसई विरार पोलिसांनी या आरोपीला तब्बल बावीस वर्षांनी अटक केलेली.
रित्या पूर्णपणे फिरून माहिती घेऊन त्याला अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याचे पूर्ण नाव आहे विनोद कुमार राम शिरोमण पांडे उर्फ मायकल उर्फ टिप्पू, वय वर्ष सेहेचाळीस आणि तो मूळचा जो आहे तो गुडहाई, राहणार ग्राम पुराणी, मुगरा बादशहापूर, जिल्हा जौनपूर राज आणि उत्तर प्रदेशचा असा तो व्यक्ती असल्याचे निष्पन्न झाले आहे.
आणि याच विषयी अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी वैभव घाग सध्या आपल्या सोबत आहेत. वैभव, बावीस वर्षांपूर्वीची घटना आणि त्या प्रकरणामध्ये बावीस वर्षांनंतर झालेली ही सगळी अटक आहे. काय हे नेमकं प्रकरण होतं, काय माहिती या आरोपीबद्दल समोर येते आता?
अगदी बरोबर आहे गुरु. सामूहिक बलात्काराच्या आरोपीला बावीस वर्षानंतर मीरा भाईंदर वसई विरार मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या मार्फत अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात या अगोदर दोन आरोपींना दोन हजार दोन साली अटक करण्यात आली होती व दोन जण फरार होते. या त्यापैकी एकाला पकडण्यात मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांना यश आलं आहे. आरोपी नाव बदलून नालासोपारा परिसरात रिक्षा चालवून मंदिरात झोपत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या आणि त्याला अटक केली आहे. मीरा भाईंदर वसई पोलिसांची अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली आहे असं म्हणावं लागेल.
धन्यवाद वैभव या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.